नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता आठवी मार्गदर्शिका सराव संच दोन पॉईंट पाच यामधील नऊ उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत, अभ्यासलेली आहेत. आता त्या त्या सराव संचातील पुढील उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता इथे प्रश्न क्रमांक दहा बघा काय आहे. वर्गमुळात अठ्ठ्याण्णव वर्गमुळामध्ये दोन अधिक वर्गमुळात सात वजा वर्गमुळात तेरा वजा वर्गमुळात सोळा हा प्रश्न आहे आणि बरोबर काय असं त्यांनी विचारलेलं आहे. इथे चार पर्याय आपल्याला त्यांनी दिलेले आहेत. आता यामध्ये सोडवताना आपण कसं सोडवणार आहोत, तर आधी जे वर्गमूळ सोळा सोळा जो वर्गमुळात आहे त्याचं वर्गमूळ किती इथे निघतं, चार निघतं. मग त्याप्रमाणे आपण काय करणार आहोत, वर्गमुळात अठ्ठ्याण्णव वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात सात वजा वर्गमुळात तेरा वजा चार, कारण ह्या सोळाचं वर्गमूळ येतं चार, चाराचा वर्ग सोळा. मग आता इथे पुढे काय केलं आपण, तेरातून चार वजा केल्यावरती आपल्याला नऊ उत्तर येतं. म्हणून आपण वर्गमुळात अठ्ठ्याण्णव वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात सात वजा वर्गमुळात नऊ. आता हा वर्गमुळात नऊ म्हणजे ह्याचं वर्गमूळ किती येणार आहे, तर तीन येतं, तीनाचा वर्ग नऊ येतो. म्हणून वर्गमुळात अठ्ठ्याण्णव वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात सात वजा तीन. मग इथे वर्गमुळात अठ्ठ्याण्णव वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात चार, सातातून तीन गेल्यावर किती उरतात, चार उरतात. मग इथे वर्गमुळात अठ्ठ्याण्णव वर्गमुळात दोन अधिक दोन, कारण ह्या दोनाचं ह्या चाराचं वर्गमूळ किती आहे, दोन आहे, म्हणून वर्गमुळात दोन अधिक दोन, वर्गमुळात अठ्ठ्याण्णव अधिक वर्गमुळात चार, दोन आणि दोन किती येतात, चार येतात. म्हणून वर्गमुळात अठ्ठ्याण्णव अधिक दोन, हे चाराचं वर्गमूळ दोन, म्हणून अठ्ठ्याण्णव अधिक दोन किती येतात, शंभर, म्हणून वर्गमुळात शंभर. म्हणून आता ह्या शंभराचं वर्गमूळ किती येतं, दहा येतं.
म्हणजेच दहाचा वर्ग हा किती येतो? शंभर. म्हणून चार चाराचं उत्तर किती येतं? दहा. पर्याय क्रमांक चार. जर आता इथे प्रश्न क्रमांक अकरा बघा, जर तीन वर्गमुळात तीन घनमुळामध्ये पंचावन्न व चा वर्ग सहा घात पंचावन्नचा घात सहा एम वजा नऊ बरोबर पंचावन्न, तर एम बरोबर किती, असा प्रश्न आहे. इथे चार पर्याय दिलेत. आता आपल्याला काय करायचं, हे तीन घन घनमुळात पंचावन्नचा घातांक सहा एम वजा नऊ हे आपल्याला हे टर्म आधी सोडवून घ्यायची आहे. ती आपण या पद्धतीने इथे सोडवून घेतलेली आहे. आता आपण काय केलेलं आहे, हा घनमूळ आहे म्हणून मग काय केलं, पंचावन्न सहा पंचावन्नचा घात सहा एम वजा नऊ कंसात कंसाचा एक छेद तीन घात. मग इथे काय केलं आपण, प इथे ह्या घाता ह्या घात तीन आणि ह्या पूर्ण टर्मला ह्याच्यातनं तीन बाजूला काढले, सॉरी ह्या सहा एम वजा नऊमधनं काय केले, तीन बाजूला काढले, मग कॉमन काढले म्हणजे त्याच्यातून, आणि किती राहतात मग कंसात दोन एम वजा तीन, म्हणजे तीन दुने सहा एम वजा तीन त्रिक नऊ, म्हणजे पंचावन्नचा घात किती, पंचावन्नचा तिसरा घात कंसामध्ये दोन एम वजा तीन कंस पूर्ण चौकटी कंस पूर्ण आणि चौकटी कंसाचा एक छेद तीन बरोबर पंचावन्नचा दोन एम वजा तिसरा घात त्याचा तिसरा घात गुणिले एक छेद तीन, म्हणजे हे तीन काय केले इकडे घेतले आपण, आणि मग हे तीन एक हे तीनाला तीन कॅन्सल झाले इथे, आणि मग राहतात खाली काय आपल्याला पंचावन्नचा दुसरा दोन एम वजा तीन हा घात राहतो. मग आता आपल्याला काय मिळालेलं आहे या घनमुळात पंचावन्नचा घातांक सहा एम वजा नऊची किंमत आपल्याला ही मिळालेली आहे, पंचावन्नचा दोन एम वजा तीन घात. मग आता आपण काय करायचं आहे, घनमुळात पंचावन्नचा सहा एम वजा नऊ हा घात बरोबर पंचावन्न, आणि मग ह्याची जी किंमत आपल्याला मिळाली ती आपण इथे लिहून घ्यायची, पंचावन्नचा दोन एम वजा तीन बरोबर पंचावन्नचा पहिला घात, कारण इथे त्यांनी काय दिले हे ही टर्म आपण इथे पूर्ण लिहून घेतली अशी. इथे पंचावन्न पंचावन्न पाय आहे तो काय झाला कॅन्सल झाला, म्हणून दोन एम वजा तीन बरोबर एक, म्हणून दोन एम बरोबर एक अधिक तीन, म्हणून दोन एम बरोबर चार, हे वजा तीन इकडे उजव्या बाजूला गेल्यावर अधिक तीन झाले, म्हणून एम बरोबर चार छेद दोन, म्हणून एम बरोबर दोन, म्हणजे याचा पर्याय क्रमांक किती होतो तीन.
आता इथे तेरा जर तेरा नंबरचा प्रश्न बघा, जर पंच्याहत्तर गुणिले पाचचा घन गुणिले एकशे पन्नास छेद वर्गमुळात सहाशे पंचवीस गुणिले तीनचा वर्ग बरोबर दहाचा एक्स वा घात तर एक्स बरोबर किती? आता इथे चार पर्याय दिलेत. आता इथे आपण गणित पूर्ण लिहून घेतलं, फक्त इथे दहा गुणिले एक्स केलेला आहे, कारण हा दहाचा एक्स वा घात म्हटलं तर इथे गणित आपल्याला सोडवता येत नाही आणि उत्तर आपलं चुकतंय, त्याच्यामुळे येथे बदल करून घेतला. मग आता इथे आपण काय केलं, पंच्याहत्तरची फोड कशी केली, पंच्याहत्तर गुणिले तीन, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पाचचा घन तसाच लिहिला. इथे दीडशेची फोड केली आपण पंचवीस गुणिले सहा छेद सहाशे पंचवीस घन मुळात आहेत, म्हणजे कोणाचा घन आहे हा पंचवीसचा घन आहे, गुणिले तीनचा वर्ग बरोबर दहा गुणिले एक्स. मग आता इथे आपण काय केलेलं आहे, हा पाच कुणाचा वर्ग आहे, पाचाचा वर्ग, म्हणून इथे पाचचा वर्ग लिहिला, गुणिले तीन तसेच लिहिले, पाचचा घन लिहिला. इथे पंचवीस पण पाचचा वर्ग आहे म्हणून इथे पाचचा वर्ग गुणिले सहा छेद पाचचा वर्ग हा पंचवीस आणि गुणिले तीनचा वर्ग बरोबर दहा गुणिले एक्स केलं. मग आता इथे पाचा हा पाच समान आहे पाया सगळ्यांचा आणि घातांक इथे दोन आहे, तीन आहे आणि दोन आहे, मग यांची बेरीज केलेली आहे गुणाकार असल्यामुळे. मग इथे घातांक किती येतो, पाचचा सात येतो आणि तीन गुणिले सहा किती येतात, अठरा येतात. त्याचप्रमाणे पाचचा इथे वर्ग छेदामध्ये गुणिले तीनचा वर्ग किती येतो, नऊ येतो, बरोबर दहा गुणिले एक्स लिहिलं. मग आता आपण इथे काय केलेलं आहे, पाचचा सातवा घातांक आहे म्हणून पाच हे सात वेळा लिहिले आणि गुणिले दोन हे कसे आले तर नऊ दुने अठरा, इथे भागाकार केला. मग हे दोन गुणिले तसेच लिहिले आणि पाचचा वर्ग म्हणून पाच किती वेळा येतात, वर्ग म्हटल्यावर दोन वेळा, म्हणून पाच गुणिले पाच बरोबर दहा गुणिले एक्स हे आपण इथे लिहून घेतलं. आता इथे पाचचा वर्ग गुणिले दोन बरोबर दहा गुणिले एक्स, कारण इथे हा जो पाच पाचाला पाच पाचाला पाच गेले, कॅन्सल झाले, राहतात फक्त पाच वेळा पाच, म्हणून पाचचा घन पाचचा पाचवा घात गुणिले दोन असं आपण लिहून घेतलं. मग आता इथे पाच पाच वेळा लिहून घेतले गुणिले दोन केले आणि बरोबर दहा गुणिले एक्स लिहिलं. मग आता यामध्ये काय केलं आपण, एक पाच आणि दोन यांचा गुणाकार केल्यावरती इथे आपल्याला किती मिळतात, दहा मिळतात, म्हणून पाचचा चौथा घात गुणिले दहा बरोबर दहा गुणिले एक्स. मग आता इथे आपण काय करणार आहोत, एक्स बरोबर पाचचा चौथा गुणिले दहा छेद दहा हे समीकरण आपण लिहून घेणार आहोत. इथे हे बघा, इथे लिहून घेतलं, दहाला दहा कॅन्सल झाले आणि म्हणून एक्स बरोबर पाचचा चौथा घात, म्हणजेच इथे पर्याय क्रमांक आपल्याला काय मिळतोय, तीन हा पर्याय मिळतोय. इथे ह्या प्रश्नाचा उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.